राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी निधी वितरण करण्यासाठी शासनाने जी आर आणलेला असून या जी आरमध्ये ऑगस्ट महिन्याचा जो चौदावा हप्ता आहे त्या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती देण्यात आली आहे. तर मंडळी, चॅनेलवर कंटिन्यू राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला समजून येईल की ऑगस्ट महिन्याचा जो हप्ता आहे पंधराशे रुपयाचा तो आपल्याला कधी मिळणार आहे. त्याचबरोबर सप्टेंबरचा हप्ता आणि ऑगस्टचा हप्ता जसं की प्रसारमाध्यम आपण बघत असाल की तो एकत्र देण्यात येणार आहे का, या संदर्भात सुद्धा आपण आज माहिती पाहणार आहोत. तर हा जो जी आर आहे तो नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीसला काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. एक तर सर्वात पहिली माहिती म्हणजे शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत अनुसूचित जाती किंवा नवबद्ध या घटकातील महिलांची संख्या किती आहे हे सुद्धा पाहण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आपण जर बघितले तर की वित्त विभागाच्या संदर्भाधीन ही बघा हा दोन नंबरचा पॉईंट जो आहे तो सात चार दोन हजार पंचवीस रोजीच्या परिपत्रकान्वये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाकरता निधी वितरणाची कार्यप्रणाली ठरवून दिली आहे. त्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील पात्र महिला लाभार्थ्यांना ऑगस्ट माहे ऑगस्ट बघा इथं माहे ऑगस्ट दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग यांच्याकडे ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. किती? तीनशे चव्वेचाळीस पॉईंट तीस कोटी इतका निधी इथं मंजूर करण्यात आलेला आहे आणि तो प्रशासकीय जे अधिकारी आहेत त्यांच्याकडे सुद्धा ट्रान्सफर करण्यात आलेला आहे. अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणाली वितरित करण्यास शासनास मान्यता प्रदान करण्यात येत आहे असं म्हटलेलं आहे. म्हणजेच ऑगस्ट महिन्याचा हप्ता जो आहे तो आता सर्वात प्रथम आपल्याला देण्यात येणार आहे असं जी आरच्या माध्यमातून आपल्याला कळत आहे. तर आपल्याला आतापर्यंत सांगण्यात येत होतं की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा हप्ता एकत्र, तर जी आरमध्ये अजून तसा कोणताही उल्लेख आपल्याला दिसत नाही. त्याचबरोबर बघा आता शासनाने अजून काय माहिती देण्यात आली आहे. सदर निधी अर्थसंकल्पी वितरण प्रणाली वितरित करण्यात आला आहे. सदर निधी वितरित निधी खर्च करताना आणि नियंत्रक अधिकारी यांनी विहित पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजनांनी खर्च करावा असं सांगण्यात आलेलं आहे. काटकसरीचा उपाय करा म्हणजे काटकसर म्हणजे काय तुम्हाला आता माहीत झालं असेल की ह्या हा जो निधी आलेला आहे तो निधी आता आपल्याला बघायचा आहे की बाकी योजनेचा लाभ घेत असलेल्या महिलांसाठी मिळता कामा नये असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. त्याची माहिती कुठे देण्यात आली आहे, त्याची माहिती ह्या पॅरेग्राफमध्ये देण्यात आलेली आहे. जसे की बघा आता काय म्हणण्यात आलेलं आहे, सामाजिक न्याय विशेष व विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही. याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यायची आहे अशी सुद्धा इथं माहिती सांगण्यात आलेली आहे. म्हणजेच जर आपल्याला बघा आता ह्यापैकी कोणता लाभ भेटत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या व्यतिरिक्त जर आपल्याला संजय गांधी निराधार, श्रावणबाळ योजना याचा लाभ भेटत असेल तर जो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याचा लाभ आपला बंद होणार आहे किंवा तो बंद करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यायची अशी सुद्धा माहिती इथं सांगण्यात आलेली आहे. तर या जी आरमध्ये अशी संपूर्ण माहिती देण्यात आलेली असून शासनाकडून असं सांगण्यात आलेलं आहे की सा चौदावा जो हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा त्यासाठी तीनशे चव्वेचाळीस कोटीची मान्यता देण्यात आलेली असून तो हप्ता आता लवकरात लवकर सर्व महिला बहिणींच्या अकाउंटमध्ये जमा होणार आहे. त्याचबरोबर जसं मी तुम्हाला सांगितलं, शासनाने अनुसूचित जातीतील महिला, नवबद्ध महिला यांची संख्यासुद्धा आता म्हणजे का किती आहे ही सुद्धा ह्या जी आरमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि यामध्ये आता बघितलं आपण तर महिलांना लवकरात लवकर हा लाभ मिळणार आहे. त्याचबरोबर जसं आपल्याला पहिल्यापासूनच माहिती आहे, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ वाढला आहे. त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेच्या सुद्धा पेन्शनमध्ये वाढ झालेली आहे आणि त्या संदर्भात सुद्धा आम्ही इथं व्हिडिओ केलेला आहे, तो सुद्धा आपण पाहू शकता. आणि अशा योजनाचा लाभ घेत असलेल्या महिलांना आता इथून पुढे जो ल-, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीचा दीड हजाराचा लाभ तो बंद होणार आहे. आणि त्यासाठी शासनाने महिला व बालविकास विभागाला सुद्धा आता काटेकोरपणे लक्ष घालण्याचे निर्देश दिलेले आहेत. तर व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन माहिती करता आमच्यासोबत कंटिन्यू राहा, जेणेकरून चॅनलवर अशा योजनासंदर्भातले विविध व्हिडिओ आपल्याला मिळत राहतात. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.